अ, भाऊ, अ, काय स्थिती आहे सध्या मुंबई पुणे हायवेवरती? ट्रॅफिक जाम, लोक अडकले, तर सध्या परिस्थिती काय आणि किती वेळ लागेल?
मुंबई–पुणे हायवेवर काल सायंकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान त्या ठिकाणी एक टँकर जो केमिकलने त्या ठिकाणी भरलेला होता, प्रोपिलिन असं त्या केमिकल त्याच्यामध्ये होतं. हे केमिकल अतिशय ज्वलंत आहे, ज्वलनशील आहे. म्हणजे थोडासुद्धा जर त्या ठिकाणी अजून आपण त्याला उचलण्याचा प्रयत्न केला असेल, टँकरला जर उलटलेला आहे, काही त्या ठिकाणी काही ठिणगी पडली असती, काही झाली असती, त्याचा मोठा ब्लास्ट होऊ शकला असता आणि तो खूप मोठा अपघात झाला असता. त्यामुळे तो अतिशय ज्वलनशील आहे, तो केमिकल आहे ते. त्यामुळे तिथली ट्रॅफिक खरं बंद करण्यात आलेली होती. पूर्ण तो क्षमतेने भरलेला होता आणि म्हणून त्या ठिकाणी त्याला खाली करण्याचं काम, त्यातलं गॅस काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं होतं. काही ठिकाणी तो लिकेजही झालेला होता, दोन ठिकाणी लिकेज बंदही करण्यात आलेलं होतं. पण तो गॅस खाली होत नाही तोपर्यंत आपल्याला काही करता येत नाही. त्यातलं केमिकल हे दुसऱ्या टँकरमध्ये काढावं लागणार होतं आणि त्यासाठी म्हणजे फार टेक्निकल टीम त्या ठिकाणी लागणार होती आणि म्हणून बी पी एस एलची टीम त्या ठिकाणी आली. आज त्यांनी ती सुरुवात केलेली आहे. आता बरंचसं केमिकल आपण त्यातलं काढलेलंही आहे. अजून तरी चार तास लागतील मला वाटतं. आम्ही सतत जिल्हाधिकारी आहेत, पोलीस यंत्रणा आहेत, त्यांच्या संपर्कात मी स्वतः सकाळपासून त्या ठिकाणी आहे. पण खूप त्रास त्या ठिकाणी रहदारीचा झालेला आहे, खूप लोकांचा खोळंबाही झालेला आहे. जवळपास आता चोवीस तास झालेत, पण एकतर्फी एका बाजूने ट्रॅफिक आपण सुरू केलेली आहे, ते सगळं थांबूनच ठेवलेलं अशातला भाग नाही. पण हा जर आपण म्हटलं तरी पोकलँडमध्ये सकाळपासून क्रेन सुद्धा जाऊन बसलेले आहेत. काल संध्याकाळी त्या ठिकाणी क्रेनही पोहोचलेत, मोठे दोन क्रेन ठेवलेले आहेत, पण आपण त्याला उचलू शकत नाही कारण तो केमिकलने पूर्ण भरलेला आहे. थोडंसं कुठे ठिणगी पडली, कुठे काही असं स्क्रॅच झालं आणि त्यातून जर भडका झाला तर मग मात्र तो खूप आपल्या आवाक्याच्या बाहेर होणार आहे. म्हणून सगळ्यांच्या जीवाची सुद्धा काळजी आम्हाला आहे आणि म्हणून त्याला आपण हलवलेला नाही. आता त्यातलं सगळं केमिकल काढल्यावर एक चार तास लागतील अजून तो केमिकल बाजूला काढलं की मग आपण टँकरला त्या ठिकाणी बाजूला करू आणि मग सगळी ट्रॅफिक पूर्ण पूर्ववत सुरू होईल. पण तिथेही आम्ही प्र प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. जे लोक आहेत त्यांना पाण्याची व्यवस्था, आता बिस्किटांची व्यवस्था ही करण्यास सांगितलेली आहे. पण जुन्या हायवेने मुंबई पुणे तिकडनं सुद्धा आपण ट्रॅफिक वळवलेली आहे, त्यामुळे बरीचशी ट्रॅफिक तिकडनंच जाते आहे. पण काही मोठ्या गाड्या आहेत, ट्रक आहेत, लॉरी आहेत, त्या ठिकाणी अडकलेल्या आहोत. पण आता एकतर्फी रस्ता सुरू झाला, एका बाजूचा रस्ता सुरू झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं चार पाच तासामध्ये हे सगळं सुरळीत होईल. पण काही काळजी लोकांनी करू नये. खरं म्हणजे खूप त्रास तुम्हाला झाला, इतक्या तास एका ठिकाणी बसणं सोपी गोष्ट नाही आहे. आणि जर ए सी सुरू असेल तर मग त्या ठिकाणी डिझेलचा पेट्रोलचा प्रश्न आलेला आहे, पाण्याचा प्रश्न, सगळ्यांना वॉशरूम वगैरे तर विशेष करून मग फॅमिली आहेत, लेडीज आहेत, महिला आहेत, खूप मोठी अडचण आपल्याला झाली, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. पण अगदी युद्ध पातळीवर आमच्या सगळ्या यंत्रणा त्या ठिकाणी काम करतायत. एन डी आर एफ त्या ठिकाणी आमची काम करते, क्यू आर टी एस त्या ठिकाणी आहे, सगळ्या टीम त्या ठिकाणी काम करत आहेत. सगळं प्रशासन त्या ठिकाणी अतिशय म्हणजे कॉन्सन्ट्रेट आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे.
सर, हिंदी में एक बार बता दीजिए कि क्या परिस्थिति।